हॅलो, नमस्कार. तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस. आज नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने खास असा गोड पदार्थ बनवणार आहोत. ही आहे मनागणाची खीर. बघा कशी छान दिसत आहे. ही खीर चविष्ट आणि पौष्टिक आहे. तर ही मनागणाची खीर कशी बनवायची ते चला बघूया. हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आम्ही तिघी आणि रेसिपीज मध्ये.
अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळेल.
ही मनागणाची खीर बनवण्यासाठी पूर्वतयारी म्हणून चणा डाळ आणि साबुदाणा चार तास भिजवून घेतले आहेत. ही चणा डाळ एक कप घेतली आहे. ती तीन पाण्याने स्वच्छ धुवून चार तासासाठी भिजवून घेतली आहे. आता ही कुकरला चार शिट्ट्यांसाठी शिजवून घेणार आहे. भिजवून घेतलेले पाणी काढून नवीन पाणी घालून ती कुकरला लावणार आहे. त्याचप्रमाणे एक वाटी साबुदाणा चार तासासाठी भिजवून घेतले आहे. पाणी निथळून घेतल्यामुळे साबुदाणा छान भिजला गेला आहे आणि छान मोकळाही झाला आहे. ही चणा डाळ चार शिट्ट्यांमध्ये चांगली शिजली आहे. तर ही मनागणाची खीर बनवण्यासाठी मी इथे एक वाटी भिजवलेले भिजवलेले साबुदाणे, एक वाटी शिजलेली चणा डाळ आणि एक वाटी चिरलेला गूळ घेतला आहे. आता आपण मनागणाची खीर बनवायला घेऊया. ही खीर बनवण्यासाठी सर्वात प्रथम आपण ही शिजलेली चणा डाळ व्यवस्थित घोटून घेणार आहोत. मी हे स्मॅशरने स्मॅश करून घेते. चणा डाळ चार तास भिजवून घेतल्यामुळे चणा डाळ मऊसूत शिजली आहे आणि चांगली स्मॅश होत आहे. असं घोटून घेतल्यामुळे ही खीर अगदी मिळून येते आणि खायला छान लागते. आता आपण खीर कशी बनवायची ते बघूया. आमच्या व्हिडिओंना लाईक करा.
रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओज तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा.
कढई तापायला ठेवली आहे, त्यात मी दोन चमचे तूप घालून घेते. तूप तापल्यावर घोटून घेतलेली चणा डाळ यामध्ये घालून घ्यायची. दोन मिनिटं तुपावर परतून घ्यायची. ढवळत राहायचं. मग दोन तीन मिनिटं परतून घेतल्यावर यामध्ये आपण चिरून घेतलेला गूळ घालून घ्यायचा. गूळ व्यवस्थित वितळून घ्यायचा, सारखं ढवळत राहायचं नाहीतर ते खाली लागेल. गूळ चिरून घेतल्यामुळे गूळ लवकर वितळतो. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. गूळ आणि चणा डाळीची ही खीर अप्रतिम लागते. गूळ गूळ वितळेपर्यंत ही खीर चांगली ढवळत राहायचं. आता गूळ वितळलाय. आता मी यात भिजवलेले साबुदाणे खिरीत घालून घेते आणि दोन तीन मिनिटं शिजवून घ्यायचं आणि ढवळून घ्यायचं. आता दोन तीन मिनिटं झाली आहेत, साबुदाणे चांगले शिजलेत. मी यात वेलची पावडर आणि जायफळाची पूड घालून घेते. आता छान ढवळून घ्यायचं. जायफळ आणि वेलची पावडर घातल्याने मस्त सुगंध येत आहे. या खिरीची चव वाढवण्यासाठी मी एक वाटी नारळाचं दूध काढून घेतलं आहे, त्यामुळे खिरीला अप्रतिम चव येते. आता हे दूध खिरीमध्ये घालून घेत आहे. आता खीर चांगली मिळून आली आहे, गूळ ही वितळला आहे. आता आपण हे नारळाचं दूध सगळं घालून घेणार आहोत, त्यामुळे खिरीला छान चव येते. हे घालून घेतले, हे खिरीला चांगलं ढवळून घ्यायचं. मी एक वाटी साबुदाणा घेतले आहे, त्यामुळे खीर जरा दाट दाटसर झाली आहे. तुम्हाला जर खीर पातळ हवी असेल तर तुम्ही अर्धे वाटी साबुदाणा घेतला तरी चालेल. नारळाचं दूध घातल्यामुळे जास्त उकळायचं नाही. एक उकळी आली की गॅस बंद करून झाकण ठेवायचं. अशा प्रकारे ही मनागणाची खीर बनवून तयार आहे. तुम्ही ही खीर सणासुदीला कोणत्याही शुभकार्यासाठी, नैवेद्यासाठी ही खीर बनवू शकता. ही खायला खूपच चांगली लागते. अशा प्रकारे ही मनागणाची खीर नक्की बनवून बघा, तुम्हालाही आवडेल.
ही खिरीची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा. या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत ही खिरीची रेसिपी शेअर करा. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही पण अशी मनागणाची खीर बनवा, खा, खाऊ घाला.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you. Subscribe करा.